BLUE PANTHERS या आंबेडकरवादी संघटनेच्या वतीने रविवार दिनांक एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी धम्मचक्र प्रवर्तन दिन व येवला मुक्ती दिनाचे औचित्य साधून पनवेल येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन येथे संगीत, कला, साहित्य आणि समाजसेवा या क्षेत्रातील कार्यरत असणाऱ्या मान्यवरांच्या कार्याचा सत्कार करण्यात आला. सत्कार मूर्तींना मौल्यवान रत्न हा पुरस्कार देऊन मंचावर त्यांचा सन्मान करण्यात आला. आंबेडकरी चळवळीत कार्यरत असणारे प्रकाश भिनेदार, नरेंद्र गायकवाड, सुभाष गायकवाड, कमलाकर कांबळे, नरेश कदम, सचिन तांबे, गौतम कांबळे, महेश साळुंखे आणि शोभा जाधव आदी मान्यवरांना मंचावर बोलावून त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच पत्रकार क्षेत्रात कार्यरत असणारे पत्रकार सनीप कलोते, शंकर वायदंडे, अक्षय कांबळे, गणपत वारगडा आणि भूमिका जाधव आदी मान्यवरांना मौल्यवान रत्ने ह्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. गायन क्षेत्रात छोटा आनंद या नावाने नावाजलेले गायक गौतम कवडे, विकास घोरपडे आणि दया बाबरे अशा अनेक मान्यवरांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला फुले, शाहू, आंबेडकर आदी महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष नरेंद्र गायकवाड, प्रास्ताविक विजय गायकवाड आणि सूत्रसंचालन राज सदावर्ते यांनी पार पाडले. पनवेल शहर वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे साहेब यांची प्रमुख पाहुणे म्हणून या कार्यक्रमाला उपस्थिती होती.
बुद्धिमत्ता ताजी नसती. जर का माझे भीम नसते तर ही बुद्धिमत्ता ताजी नसती. अरे मळकट कपडे अंगी असते, ही श्रीकांजी नसती. जर का माझ्या भीमाने या भारताची घटना लिहिलीच नसती तर या राजसत्तेवर ही लोकशाही आलीच नसती. तो यकीनन मेरे भीम ना होते तो ये आजादी न होती. यकीनन मेरे भीम ना होते तो ये आजादी न होती. अगर उनका कहना मान लेते तो ये बर्बादी न होती. चली आई आजादी बनी दुल्हन मगर कैसे, चली आई आजादी बनी दुल्हन मगर कैसे. अरे एक भीम दुल्हा ना होता तो ये हिंदुस्तान की शादी न होती.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे गीत गाऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.